सदर व्हिडिओ मध्य प्रदेशमधील असीरगड किल्ल्यावरील आहे. आग्या माशा ह्या त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे आपल्या चांगल्याच परिचयाच्या असतात. विशेष करून उन्हाळ्यात त्यांचे हल्ले होण्याचं प्रमाण वाढतं. याचं कारण त्यावेळी मकरंद आणि परागकण यांची उपलब्धता अगदी कमी झालेली असते. त्यामुळे आपल्या पोळ्याच्या संरक्षणासाठी त्या अधिक आक्रमक होतात. उन्हाळ्यात जर तुम्ही सह्याद्रीत भटकत असाल तर तुम्हाला खाली दिलेल्या काही गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. सदर माहिती ही स्वानुभवावरून देत असून आपलेही या बाबतीत अजून काही अनुभव असतील तर जरूर शेअर करावेत. अनेकदा कडेकपाऱ्यांमध्ये अशा ठिकाणी त्यांची पोळी असतात जी आपल्याला दिसत नाहीत, परंतु त्यांना आपण निश्चित दिसत असतो. त्यामुळे प्रचंड गोंधळ, दंगा पूर्णपणे टाळावा. डिओ, परफ्यूम वगैरेचा वापर टाळावा. धूम्रपान करणे तर अजिबातच टाळावे. धूर हा अग्नीचा संकेत असतो, त्यामुळे माशा प्रचंड विचलित होऊन निश्चित हल्ला करतात. अनेकदा कडेकपाऱ्यांमधून ओलावा पाझरत असतो. तसेच गडावरील पाण्याची कुंड, टाकी, ओढ्यांमधील पाण्याचे खळगे अशा ठिकाणी मधमाशा पोळ्यांमधील आपल्या सहकाऱ्यांची तहान भागवण्यासाठी पाणी घेऊन जायला आलेले असतात. त्यांच्यापासून ताबडतोब लांब जावे अथवा त्यांना त्रास होणार नाही अशा प्रकारे आपल्या बाटल्या भरून घ्याव्यात. मधमाशा तुमच्या घामाने ओल्या झालेल्या शर्टवरही येऊन पाण्याची शक्यता तपासून पाहतात. एखादी मधमाशी अंगावर बसली तर तिला मारणे किंवा झटकून टाकणे कटाक्षाने टाळावे. मेलेल्या माशीच्या शरीरातून विशिष्ट गंध निघतात जे ट्रिगरचे काम करतात आणि त्या परिसरातील माशांना धोक्याची सूचना देतात. जर झटकलेल्या माशीला तुमच्यापासून धोका जाणवला तर ती हवेत विशिष्ट नर्तन करून तिच्या सहकाऱ्यांना तुमच्या दिशेने बोलावून घेते आणि मग तुम्ही त्यांना अजून झटकता, ज्याने धोक्याची बातमी नक्की होऊन अधिकाधिक माशा येऊ लागतात. हे टाळायचे असेल तर तुमच्या आसपास माशी बिरबरू लागल्यास शांत बसून राहावे. तिला जे काय चेक करायचे असेल ते ती चेक करेल आणि निघून जाईल. माशी गेली म्हणजे धोका टळला असे समजू नये. ती गेल्यावरही पाच मिनिटे बसून राहावे. बहुतांशी वेळा माशी परत एकदा येऊन चेक करून जाते. हा अनुभव मी अनेकदा घेतला आहे. समजा चूल पेटवल्यामुळे, अनवधानाने केलेल्या कृतीमुळे अथवा इतर कोणाच्या चुकीमुळे हल्ला सुरू झाल्यास ताबडतोब तोंड झाकून पुतळ्याप्रमाणे स्तब्ध बसून राहावे. माशा हालचालीकडे अट्रॅक्ट होतात. जोपर्यंत त्या परिसरात त्यांचा भयानक गुंजारव शांत होत नाही तोवर हालचाल करू नये. मधमाशांच्या तडाख्याने गलित गात्र झालेल्या व्यक्तीस ताबडतोब पाणी वगैरे पाजू नये. शरीरात भिनलेल्या विषामुळे बॉडी सुपर ट्रॉमामध्ये गेलेली असते, त्यामुळे उलटी होऊन डिहायड्रेशन होण्याचा संभव असतो. अशा व्यक्तीस सावलीत घेऊन जावे व ताबडतोब होतील तितके त्याच्या अंगात रुतलेले डंक उपटून काढून टाकावेत. त्याला धीर द्यावा. त्याला चालण्याचे त्राण आले की हळूहळू आधार देऊन मदतीच्या ठिकाणी घेऊन यावे. परिस्थिती गंभीर असल्यास स्ट्रेचर घेऊन मदत बोलवावी. कॉमन गोल अचीव्ह करताना मधमाशा सिंगल युनिट बनून काम करतात, त्यामुळे एका माशीलाही कमी लेखण्याची चूक अजिबात करू नये. सदर प्रकारचे हल्ले हे फक्त ट्रेकर्सवरच होतात असे नाही. महाबळेश्वर, सिंहगड अशा पर्यटन स्थळांवरही अशा घटना दरवर्षी घडतात. सदरचा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास जरूर शेअर करा, त्यामुळे कदाचित कोणाचा तरी घात होण्यापासून तुम्ही त्याला वाचवू शकाल. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.